पुण्यातील कोथरूड परिसर गेल्या काही दिवसांपासून एका नावानं चांगला चर्चेत आला होता. ते नाव म्हणजे कुख्यात गुंड निलेश घायवळ. त्यानंतर निलेश घायवळ परदेशात फरार झाला आणि पोलीस प्रशासनासह राजकारणात मोठा स्फोट झाला. घायवळ सहज परदेशात फरार झाल्याने पोलिसांना टेन्शन, तर दुसरीकडे महायुतीत याच प्रकरणावर वाद पेटला. शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी भाजप नेते आणि मंत्री Chandrakant Patil यांच्यासह त्यांच्यासोबत काम करणारे पुण्यातले उद्योजक Sameer Patil यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. पण धंगेकरांनी आरोप केल्यापासून अनेकांना प्रश्न पडलाय की Sameer Patil नेमके कोण, या सगळ्या प्रकरणात त्यांचं नेमकं काय कनेक्शन, काय आहे प्रकरण, या सगळ्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. कोथरूडमध्ये गेल्या काही महिन्यात झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर राज्यातलं राजकारण चांगलंच पेटलंय. पोलीस प्रशासनाच्या व्यवस्थेवरील प्रश्न उपस्थित होण्यासह या प्रकरणावरून महायुतीतलं अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर येताना दिसतायत. याला सुरुवात झाली ती निलेश घायवळ टोळीतील काही आरोपींना अटक झाली, मात्र टोळी प्रमुख निलेश घायवळ परदेशात फरार झाला. याच मुद्द्यावरून शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी भाजप नेते Chandrakant Patil यांच्यावर आणि त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे Sameer Patil यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर या प्रकरणाला नवं वळण मिळालं. Sameer Patil कोण यांच्याविषयी जाणून घेण्याआधी त्यांच्यावर काय आरोप आहेत याबद्दल आपण बोलूयात. शिंदे गटाचे नेते धंगेकर यांचे आरोप आहेत की पुण्याच्या कोथरूडमधला गुंड निलेश घायवळला पासपोर्ट मिळाला आणि त्यानंतर तो देशाबाहेर पळून गेला, ही अतिशय गंभीर बाब आहे. हा पासपोर्ट त्याला कुणी दिला, त्या अधिकाऱ्यावर आणि त्यामागे कुणाचा दबाव आहे याची चौकशी झालीच पाहिजे. त्यांनी पुढे म्हटले की कोथरूडमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून निलेश घायवळची दादागिरी सुरू आहे. गुन्हेगाराला जात पक्ष नसतो, सत्ता कुणी घेतली तो पक्ष त्याचा. मग सत्ताधारी Chandrakant Patil असताना गुन्हेगारी कशी फोफावते असा प्रश्न विचारला पाहिजे, असं म्हणत पाटलांच्या कार्यालयातील Sameer Patil हे पोलिसांवर दबाव आणून गुन्हेगारांना मदत करतात असा थेट आरोप धंगेकरांनी केला होता. इतकंच नाही तर घायवळ टोळीतील गुन्हेगारांना Chandrakant Patil आणि त्यांचे निकटवर्तीय Sameer Patil पाठीशी घालत आहेत. तर कुख्यात गुंड निलेश घायवळ याला परदेशात पळून जाण्यात Sameer Patil यांचाच हात होता असंही त्यांनी म्हणाले. या पार्श्वभूमीवर Ravindra Dhangekar यांनी पत्रकार परिषदेत निलेश घायवळ आणि Sameer Patil यांचे Chandrakant Patil आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसोबतचे अनेक फोटो दाखवले. या फोटोच्या आधारावर Ravindra Dhangekar यांनी Chandrakant Patil यांच्यावर जोरदार टीका करत निलेश घायवळ ज्या पद्धतीने दादागिरी करतोय, खोटा पासपोर्ट तयार केला, लोकांचे मुर्दे पाडले, निलेश घायवळ किंवा Sameer Patil असेल, ही सर्व लोक Chandrakant Patil यांच्या आसपास असतात, यामुळेच त्यांचं धाडस होत चाललंय असा गंभीर आरोप करत पाटलांचे निलेश घायवळ टोळीतील गुन्हेगारांशी संबंध असून ते त्यांना पाठीशी घालत असल्याचं धंगेकर म्हणाले. पुढे ते म्हणाले की कोथरूडमध्ये रोज गोळीबार, रोज मारामाऱ्या आणि तरीही मंत्री पाटील गप्प का? कोथरूडमध्ये रोज खुलेआम रिव्हॉल्वर निघतात, तुम्ही तिथले लोकप्रतिनिधी आहात, त्यामुळे आम्ही तुम्हाला विचारतोय, तुम्ही म्हणा एकदा की आम्ही त्याचा खात्मा करू. गौतमी पाटीलवर कारवाई करणारे मंत्री या गुंडांविरोधात शांत का? Chandrakant Patil तुम्ही त्यांना घाबरता का? असा थेट सवाल धंगेकरांनी उपस्थित केला. याशिवाय Sameer Patil यांच्याबद्दल बोलताना धंगेकर म्हणालेत की Chandrakant Patil यांच्याकडे लुडबुड करणारा, दादांकडून गुन्हेगारी क्षेत्रात काही लोकांना मदत करणारा, पोलिसांना त्रास देणारा आहे. कोथरूडमधील गुन्हेगारी, निलेश घायवळ प्रकरणी पासपोर्टची छेडछाड, सरकारी कागदपत्रांमध्ये छेडछाड करण्याचं काम Sameer Patil करतो, असे आरोप धंगेकरांनी केलेत. इतकंच नाही तर Sameer Patil ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये जातो त्यावेळेस दादांच्या Chandrakant Patil यांच्या जवळचा असल्यामुळे तो पोलिसांवर दबाव टाकतो. गुन्हेगारीची सिस्टीम रन करताना Sameer Patil दिसत आहेत, असं देखील त्यांनी म्हटलंय. Sameer Patil यांच्यावर मकोका, फसवणूक अशा प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचे कागदपत्रही त्यांनी सादर केले. शिवाय Sameer Patil उर्फ मिनी चंद्रकांत दादा म्हणत धंगेकरांनी एक फोटो सुद्धा ट्विट केला, ज्यात त्यांनी असं म्हटलंय की गुन्हेगारी, दहशत, कोयता गँग, अवैध धंदे, बिझनेस डील्स आणि Sameer Patil आणि आदरणीय चंद्रकांत दादा हे सगळं एकत्र समीकरण आहे. शिवाय या धंगेकर यांच्या पोस्टमध्ये Sameer Patil आणि निलेश घायवळ हे एकमेकांच्या बाजूला असल्याचं दिसून येतंय. आणि तुम्ही मला एक वेळ खोटं बोलू शकता, मीडियाला खोटं बोलू शकता, पण माझ्या सर्वसामान्य पुणेकरांना खोटं बोलू नका, कारण तुमच्या या गुन्हेगारीचे चटके सर्वसामान्य पुणेकरांना बसतायत, असं Ravindra Dhangekar यांनी त्या पोस्टमध्ये लिहिलंय. हे सगळे आरोप होत असताना Sameer Patil यांनी पत्रकार परिषद घेऊन धंगेकरांचे सर्व आरोप फेटाळून लावलेत. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की माझ्यावर केलेले सर्व आरोप निराधार आहेत. धंगेकरांनी कोणतेही पुरावे सादर केलेले नाहीत. मी Chandrakant Patil यांच्या कार्यालयात कामाला आहे याचा पुरावा नाही. मी मोकोका गुन्हेगार आहे याचाही पुरावा नाहीये. आरोप करायचे असतील तर आधी पुरावे गोळा करावेत. सोबतच मी Chandrakant Patil यांच्या कार्यालयात पगारी पदावर नाहीये, पण सामाजिक उपक्रमांमध्ये किंवा राजकीय कार्यक्रमांमध्ये मी सहभागी असतो. पाटील साहेब हे माझे राजकीय मार्गदर्शक आहेत, असं स्पष्टीकरणही Sameer Patil यांनी दिलंय. पुढे ते म्हणालेत की Ravindra Dhangekar यांनी निलेश घायवळ सोबत कोणता फोटो दाखवला हे मला माहित नाहीये, याचं स्पष्टीकरण त्यांनीच द्यावं. तसंच मी कधीही असं म्हटलं नाही की निलेश घायवळला मी कधी भेटलो नाहीये, मी त्याला ओळखत नाही असंही बोललो नाही. मी कोथरूडचा नागरिक असून मी कार्यक्रमांच्या निमित्तानं विविध ठिकाणी जात असतो. कदाचित त्यावेळी माझी आणि निलेश घायवळची भेट झाली असावी. मी घायवळला ओळखतो, पण तो माझा मित्र आहे असं मी कधीच म्हटलेलं नाहीये, अशी प्रतिक्रिया Sameer Patil यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. पुढे ते म्हणाले की दोन हजार सालापासून मी पुण्यामध्ये राहतो, तेव्हापासून माझ्या नावावर साधी एनसी सुद्धा नाहीये. ते कसं काय मला गुन्हेगार म्हणू शकतात? त्यामुळे धंगेकरांनी सिद्ध करावं असं सुद्धा समीर पाटलांनी म्हटलंय. Sameer Patil यांच्या पत्रकार परिषदेनंतर Ravindra Dhangekar यांनी पुन्हा एकदा पलटवार केला. त्यावेळी ते म्हणाले की Sameer Patil म्हणतात ते शंभर कोटींचे मालक आहेत, मग असा माणूस Chandrakant Patil यांच्या आजूबाजूला काय करतोय? जर राजकारणाशी काही संबंध नाहीये तर राजकीय कार्यक्रमांमध्ये ते कायम का दिसतात? याशिवाय धंगेकरांनी समीर पाटलांचे काही फोटो ट्विट करत म्हटलंय की वीस वर्षांपूर्वी पुण्यात आलेला माणूस आज शंभर कोटींचा मालक कसा झाला? इतके पैसे कुठून आले याची चौकशी झाली पाहिजे. शिवाय शंभर कोटी कसे कमवायचे हे समजून घ्यायचं असेल तर बेरोजगार युवकांनी Sameer Patil यांच्याकडे जावं, त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळेल असं म्हणत खिल्ली सुद्धा उडवली. आणि Chandrakant Patil यांनी या विषयावर मौन का धरला आहे असा सवाल सुद्धा उपस्थित केला. आता या आरोपांच्या भोवऱ्यात अडकलेले Sameer Patil नेमके कोण आहेत पाहूयात. Sameer Patil हे मूळचे सांगलीचे असून मागील काही वर्षांपासून ते पुण्यामध्ये स्थायिक आहेत. ते Chandrakant Patil यांच्यासोबत विविध सामाजिक उपक्रमांमध्ये दिसतात. मात्र Chandrakant Patil यांच्याशी स्वतःचा राजकीय संबंध ते नाकारतात. त्यांची पुण्यामध्ये स्मिता फायनान्स नावाची कंपनी असून ते एक उद्योजक आहेत. सांगलीत असताना एका दिवंगत नेत्यांसोबत त्यांनी काम केलं आणि त्यांच्या निधनानंतर Chandrakant Patil यांच्यासोबत ते काम करू लागले. काही वर्षांपूर्वी त्यांच्यावर एक गुन्हा दाखल झाला होता, मात्र त्यातून ते निर्दोष सुटले असं म्हटलं जातं. आणि आता पुण्यात कोथरूडमधील भाजप कार्यकर्त्यांमध्ये Sameer Patil हे नाव चांगलंच ओळखलं जातं. आता या सगळ्या आरोप प्रत्यारोपांमुळे पुणे शहरातील राजकारण चांगलंच पेटलेलं आहे. परिणामी Chandrakant Patil यांच्यावरही दबाव वाढलाय. Ravindra Dhangekar आंनी थेट आव्हान दिले की कोथरूडमध्ये वाढती गुन्हेगारी आणि घायवळ टोळीचं रॅकेट थांबवण्यासाठी तुम्ही पुढे या, अन्यथा तुम्ही पाठीशी घालत आहात असा जनतेचा समज दृढ होईल. मात्र Chandrakant Patil यांच्याकडून या प्रकरणावर कोणतंही अधिकृत वक्तव्य आलेलं नाहीये. पण Nilesh घायवळ प्रकरणावरून होणारे समीर पाटलांवरचे आरोप सिद्ध झाले तर मग काय परिस्थिती निर्माण होते आणि Chandrakant Patil हे आता यावर काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. मात्र तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.